नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, अक्षयला अर्थाला भेटायचं असतं. आता तिला घेऊन तिथे संध्या येत असते. संध्या दार उघडते आणि दार उघडल्यानंतर त्याला का कोणास ठाऊक कोणीतरी आपलं माणूस आला आहे असं वाटू लागतं आणि ती अनामिक ओढ त्याला ती जाणवू लागते. तिकडनं रमाची एंट्री होते आणि तो अलगदपणे मागे वळून पाहतो. का कोणास ठाऊक कितीतरी दिवसापासून ज्या व्यक्तीला आपण शोधत होतो तीच व्यक्ती आपल्यासमोर येते की काय असं त्याला मधून जाणवत असतं. आणि मग समोरून अर्थाला घेऊन रमा त्याला दिसते. रमाला पाहून आणि अर्थाला पाहून त्याला वेगळीच फिलिंग येत असते. का कुणास ठाऊक एवढी अनामिक ओढ त्याला लागलेली असते की आपलीच व्यक्ती एकदम जवळची आली आहे असं त्याला वाटू लागते. आणि मग तो रमा आणि बाळाकडे पाहू लागतो. तेव्हा बाळाला सांभाळणारी संध्या त्याच्याजवळ जाते आणि मग लगेचच तिच्या पाठीमागनं धावत धावत रेवा तिथे येते. रेवाला तो मग सांगत असतो, ह्या कोण आहे, मी यांना ओळखलं नाही आणि सॉरी, मला ना मागचं काहीच आठवत नाही, तुम्ही कोण आहात? तेव्हा मात्र रेवाही म्हणते, अरे त्या आजच आपल्याकडे कामाला आले आहे, त्यांना कोणीच नाही ओळखत, तू कसं ओळखशील? बाळाला सांभाळण्यासाठी आजीने आजच बेबीसिटर म्हणून तिला अपॉइंट केलं आहे असं ती सांगू लागते. मग तो म्हणतो, ओ हो ठीक आहे ठीक आहे, मला ना बाळाला भेटायची इतकी उत्सुकता लागली आहे ना, असं झालं आहे मी कधी एकदा अर्थाला पाहतोय आणि तिला कधी एकदा मी मांडीत घेतोय, प्लीज माझ्याकडे बाळाला देता का, असं तो त्या संध्याला सांगू लागतो. मग संध्या त्याच्या हातावरती अर्थाला द्यायला लागते. ते त्याला सावरता येत नसतं. मग त्याला नीट घेऊन व्यवस्थित त्याच्या दोन्ही हातांमध्ये बाळाला देत असते. आता त्याचा हात आणि संध्याचा हात एकमेकांच्या हातात ठेवला गेला असतो आणि त्याला का कुणास ठाऊक काहीतरी वेगळंच वाटत असतं. मी ह्या व्यक्तीला, ह्या स्पर्शाला ओळखतो की काय असं वाटू लागतं. पुढे तो अर्थाकडे पाहू लागतो आणि म्हणतो, किती सुंदर नाव आहे ना तिचं, अर्था, कोणी ठेवले? तेवढ्यात संध्या म्हणते, तुम्ही. लगेचच रेवा तिला म्हणते, तुला कोणी सांगितलं? इतक्या पटक्यात तू तुम्ही कसं बोललो, तुला तर मराठी येत नाही. तेव्हा ते तुमच्या मराठी भाषेत तुम्हीला तुम्हीच म्हणतात ना, आणि मला त्या अम्माने सांगितलं की अर्थाचं नाव यांनी ठेवलेलं आहे म्हणून मी सांगितलं, मला नाही माहिती बाकी जास्त काही. मग रेवाला पुढचा प्रश्न, कोणत्या अम्माने सांगितलं, जिचे व्हाईट व्हाईट केस आहे ती अम्मा का? लगेच मग संध्या म्हणते, इल्ला इल्ला ती नाही ती नाही. मग कोणती दुसरीवाली अम्मा का, ती थोडीशी लिटिल लिटिल फ्लॅट आहे ती. मग अक्षय म्हणतो, माझ्या आईला माझ्या डोळ्यासमोर तू जाडी असं बोलला, माझी आई तुला जाड दिसते आणि बाहेरच्या व्यक्तींसमोर आपल्या घरातल्या व्यक्तींबद्दल असा विचार करते, माझ्या आईवर असं बोलायचं नाही हं, मला चालणार नाही, मला माझी आई खूप आवडते आणि तिचं जाड असं वर्णन तू लोकांसमोर करते.
आता तिला अक्षय रागवत असतो म्हटल्यावर रमाला हसायला येत असतं, पण अक्षय खूप चिडलेला असतो. माझ्या आईबद्दल कोणी काही बोललेलं मला अजिबात सहन होत नाही आणि तिला इथून पुढे असं जाडी वगैरे म्हणायचं नाही. तेव्हा ती म्हणते, अरे मी तिला वर्णन करून सांगण्यासाठी सांगत आहे, माझं आणि त्यांचं रिलेशन खूप चांगलं आहे, तुला माहिती नाही, तू विसरला आहे. मग तो म्हणतो, हो का? पण रेवा पटवून सांगते, त्या माझ्यावर खूप प्रेम करते, मीही त्यांच्यावरती माझ्या आईपेक्षाही जास्त प्रेम करते. अरे तुला माहिती नाही, तू इतक्या दिवसापासून नव्हताच, तुला माहीत नाही, आठवत पण नाही. आणि लगेचच मग तो बाळाकडे पाहू लागतो. बाळ किती छान दिसतं, एकदम आमची आरती वहिनीच जशी काही, असं पाहत तिचं कौतुक करत असतो, तिच्याशी खेळत असतो, लाडी लाडी तिच्याशी बोलत असतो. आणि हे सगळं काही तिथे उभं राहून रमा आणि रेवा पाहत असते. आणि रेवाही म्हणते, हो हो बाळ खरंच आरती वहिनींसारखं सुंदर दिसतं रे. आणि मग बाळाला खूप वेळ त्याने घेतल्यानंतर तो म्हणतो, माझ्या हाताला ना कळ आली आहे, दुखतोय हात, तू घेतेस का? मग ती बाळाला म्हणते, घे गं संध्या. संध्या म्हणते, नाही नाही, तुम्हीच घेऊन द्या बरं माझ्याकडे. असं म्हणत संध्याला बाळ देण्यासाठी रेवा ते बाळ हातात घेते. हातात घेतल्या घेतल्या इतकी अर्था रडू लागते. आणि अक्षय तिला म्हणतो, तुझ्या हातात बाळ किती सुंदर दिसते, मला पाहू दे, आपलं बाळ झाल्यावर पण असंच तुझ्याकडे राहील ना. आणि त्याच वेळेला जोरजोरात अर्था रडायला लागते आणि खूप रडते. मग अक्षय म्हणतो, दे बरं माझ्याकडे. मग अक्षय तिला तिच्या परत हातावरती घेतो आणि बाळ लगेच रडायचं शांत होतं आणि तिच्याशी तो बोलू लागतो. आणि रेवा म्हणते, मी घेतलं तर लगेच बाळ रडलं, तुझ्या हातात कसं येऊन शांत झालं, तुला ओळखतो तो. तितक्यात संध्या म्हणते, बाळाला तुम्ही आवडता बघा, तुमच्याकडे आल्यानंतर बाळ रडायचं बंद झालं. पुन्हा एकदा तो तिला म्हणतो, घे तर तुझ्याकडे. मग ती पुन्हा घेते रेवा. परत रेवाकडे गेल्यावर बाळ रडायला लागतं. आणि ही गमतीशीर गोष्ट आहे म्हणून अक्षय आणि संध्या हसू लागतात. बाळ रेवाकडे गेलं की रडतं आणि आपल्याकडे आलं की शांत होतं, म्हणून अक्षयला हसायला येत असतं. आणि ह्या गोष्टीचा रेवाला खूप त्रास होत असतो. आणि संध्या हसली म्हणून तिच्यावरती चिडते, पण शटअप म्हणून गप्प बस, पुन्हा हसू नको. तेव्हा ती म्हणते, बाळ तुझ्याकडे राहत नाही, त्याला तू अजिबात आवडत नाही बहुतेक, म्हणून ते तुझ्याकडे आलं की सारखं रडत असतं, दे माझ्याकडे ते बाळाला. असं म्हणत ती बाळाला घेते आणि बाळ लगेचच शांत होतं. अक्षय म्हणतो, बघ ना तुझ्याकडे पण राहत नाही आणि ह्या ताईंकडे गेल्यावर कशी लगेच राहते. मग मला ताई म्हणालास तू, असं म्हणत ती त्याच्याकडे पाहते. तर तो म्हणतो, हो ताई तुझ्याकडे राहते ना ही बाळ. मग तो तिला खूप राग येतो. ती म्हणते, ओके आता मी येते बाळाला घेऊन. मग लगेच ती निघू लागते. आणि बाळ गेल्यानंतर अक्षय रेवाला म्हणतो, इथे बस माझ्याशी गप्पा मारायला. आणि बाहेर जाऊन रमा बाहेर कोपऱ्यात गप्पा ऐकत असते. तो म्हणतो, का कुणास ठाऊक मला ना ह्या दोघींनाही कुठंतरी खूप दिवसापासून भेटल्यासारखं वाटतंय, का कुणास ठाऊक माझ्या ओळखीच्या आहे असंही वाटत होतं. तेव्हा मात्र रेवा ती गोष्ट खोडण्यासाठी त्याला म्हणते, नाही नाही कसं शक्य आहे, तू तर आजच भेटला, ती आजच जॉईन झाली आहे कामावरती. पण रमाला भारी वाटत असतं की माझ्या प्रेमाने मला ओळखलं, हेच तर खरं प्रेम आहे.
इकडे अक्षय गप्पा मारत असतो रेवासोबत, तू लग्न आधीच माझी किती केअर करते, माझ्यासाठी इथे की काय काय करते, येते जाते. खरंच आता आपण आपला आयुष्यातला एवढा महत्त्वाचा वेळ वाया नको घालायला, आता आपण आपल्या आयुष्यात पुढचं पाऊल टाकायला हवं. असं म्हटल्यानंतर रेवा काहीच बोलत नाही, शांत बसते. आणि अक्षय मग बोलू लागतो, मी माझ्या मनातलं माझ्या घरच्यांना सगळ्यांना सगळं काही सांगितलं, का कुणास ठाऊक 2 वर्षात जे काही घडलं असेल त्यातलं मला काहीच आठवत नाही, पण एवढं मात्र आहे की माझ्या घरच्यांसमोर मी खरं बोललो आहे आणि मला आता तुझ्याशी लवकरात लवकर लग्न करून तुला ह्या घरात घेऊन यायचं आहे आणि तू हे आता बऱ्यापैकी घरातल्या प्रत्येक व्यक्तीला ओळखू लागली असशील ना. तेव्हा ती म्हणते हो. मग तो म्हणतो आता आपण जास्त नको उशीर करायला, का कोणास ठाऊक आपण इतके दिवस का थांबलो होतो, इतका उशीर का केला आपण आपल्या लग्नाला, असंही तो बोलू लागतो आणि म्हणतो आपण लवकरात लवकर लग्न केलं तर. तेव्हा मात्र टाळाटाळ करण्यासाठी रेवा म्हणते अरे तुझं अजून डोक्याची जखम पूर्ण नाही झाली, हात पण अजून गळ्यात आहे, आपल्या फोटोंमध्ये कसं दिसेल लग्नाच्या, त्यापेक्षा थोडा दिवस ना तू बरा झाला की मग आपण विचार करूया. तेव्हा तो म्हणतो नाही आता मला लवकरात लवकर करायचं आहे, असं म्हणत तो तिला हट्ट करू लागतो. तेव्हा ती म्हणते हे बघ, हे जखम वगैरे सगळ्या बऱ्या होऊ दे, मग आपण विचार करूया आणि मग सांगते ना मी तुला कधी करायचं काय. तेव्हा तो म्हणतो मला जर असं झालं आहे मी कधी एकदाशी तुझ्याशी प्रेमाचं रूपांतर लग्नात करेल आणि आपल्या दोघांचा सुखाचा थाटामाटा संसार थाटेल आणि मला आता मागचं काहीच आठवत नाही म्हटल्यावर मी तुझ्याशी नव्याने प्रेमात पण पडू शकतो, मला तुझ्याबद्दल नव्याने वेगवेगळ्या गोष्टी कळतील, हो की नाही, असं म्हणत तो तिला बोलू लागतो आणि ती मान डोलावून होकार देते. पुढे असं पाहायला मिळेल रात्र झाल्यानंतर अर्थाला संध्या झोपवते आणि बाहेर आल्यानंतर आजीला सांगते बाळ व्यवस्थित झोपला आहे. आजी म्हणते ठीक आहे आता तू जाऊ शकतेस. पण संध्या म्हणते मी बाळाला व्यवस्थित सांभाळलं ना, माझी नोकरी पक्की का? आजी म्हणते हो खूप छान सांभाळलं, आता बाळाला सांभाळायचं अजिबात टेन्शन नाही, अगोदरच हे सगळं करायला हवं होतं, म्हणजे ती रमा त्या बाळाच्या एवढ्या जवळ गेलीच नसती आणि एवढे प्रॉब्लेम पण झाले नसते. आधीपासूनच आपण बाळाला सांभाळायला एक बाई ठेवायला हवी होती. तेव्हा ती म्हणते आम्हाला परमानंट बाई पाहिजे होती. रमा म्हणते मग मी राहू शकते परमानंट, तशी पण मी हॉस्टेलमध्ये राहते, माझ्या आयुष्यात आई वडील बहीण भाऊ कोणीच नाही आहे, मी एकटीच असते ना. मग आजी म्हणते बरं मग विचार करू शकतो. तेव्हा मात्र सीमाला वाईट वाटत असतं. सीमा म्हणते हिला का ठेवायचं पण आपण रमाला आपल्या घरी ठेवू शकतो, बोलवू शकतो ना. रमाच्या बाजूनी सीमा बोलत असते पण आजीला हे मात्र अजिबात आवडत नाही. ती म्हणते मला ती मुलगी ह्या घरात अजिबात नको आहे, आधी जी चूक केली ती आता मला इथून पुढे करायची नाही, मी त्या मुलीला आपल्या घरात पाऊलही ठेवू देणार नाही. मला आता फक्त एकाने एकच विचार आहे डोक्यात, तो म्हणजे अक्षयचा. अक्षयला तिला पाहून त्रास झाला काय झालं तर तू तुझ्या मुलाचा विचार कर, तिचाच का करत असते, असं म्हणत आजी सीमावरती रागवते. मग मात्र संध्या म्हणते ठीक आहे, मी आता निघते आणि उद्या येते, पण मी हॉस्टेलमध्ये राहते, मग मला तिथे एक चिठ्ठी द्यावं लागेल, त्या चिठ्ठीवरती तुमची सैन हवी, म्हणजे अपॉइंटमेंट लेटरच समजा ना. असं म्हटल्यानंतर आजी म्हणते wow, very good, appointment letter तू तयार करूनच घेऊन आली आहे. असं म्हटल्यावर ती लगेचच त्या पेपरवर न बघता न वाचता लगेचच सही करून टाकते. आणि आजी म्हणते तू उद्यापासून राहू शकते आमच्याकडे, उद्या सगळं सामान घेऊन ये. आणि मग संध्या म्हणते thank you असं म्हणत तीही जायला निघते. मग संध्या जायला निघते आणि आजीलाही आनंद होत असतो की आपल्याला एक चांगली मुलगी बाळाला सांभाळायला भेटली आहे, आता आपल्याला टेन्शन राहिलं नाही की अर्थाचं कसं होईल. आता तिच्यासाठी वरची रूम रिकामी करा आणि त्याच रूममध्ये अर्थाला आणि ह्या मुलीला शिफ्ट करा असंही ती आनंदला सांगते. पण आनंद विरोध करत असतो. आनंदला आजी रागवते, जेवढं सांगितलं तेवढं कर फक्त. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी पावसात भिजत आलेली संध्या घरात छत्रीसकट येते. आजी चिडते, रागवते की छत्री घेऊन आत का आलीस, इथे पाणी पाणी झालंय सगळं, तू काय करतीयस गं, सगळं पाण्याने ओलं ओलं झालंय असं म्हणत आजी तिला रागवू लागते. आणि चेहराही कसा पाण्याने भरलाय बघ, पुसून काढ, सुखव त्या चेहऱ्याला असं आजी तिला रागवत असते. मग संध्या तिचा रुमाल घेते, त्या रुमालाने चेहऱ्यावरचं पाणी टिपायला सुरुवात करते. ते करता करता तिचा ओरिजिनल जो रंग असतो ना तोच बाहेर येऊ लागतो. आणि आजी म्हणते तू खरं सांग कोण आहे. आता हे ऐकल्यानंतर पटकन सीमा म्हणते रमा तू इथे. आता इकडे आनंदलाही धक्का बसला, बहुतेक आता हिचं भांडं सगळ्यांपुढं उघडं पडलंय, सगळ्यांना कळलं संध्या म्हणजेच रमा. ती लगेचच तिथे सगळ्यांसमोर म्हणते हो मी इथे. आणि रमाला पाहून सीमालाही भीती वाटते, इथे कशी आली ह्या अवतारामध्ये. रमा म्हणते एकदम खंबीरपणे हो मीच आहे संध्या आणि रमा, मला तुम्ही फसवलं, माझ्या वाटची दुसरी मुलगी तुम्ही तुमच्या घरात ठेवली म्हणून मी ही आयडिया करून घरात घुसले. तेव्हा आजी म्हणते तूही खोटं बोलूनच आमच्या घरात आली आहेस ना, तुला मी ह्या घरात ठेवूच देणार नाही, मला तू ह्या घरात नकोच आहे. तेव्हा मात्र रमा आता स्वतःसाठी आजीशी भांडणार असते. रमा म्हणते जर ह्या घरात रेवा राहू शकते तर मी का नाही, मलाच का ह्या घरात न येण्यापासून बंधन टाकले आहे तुम्ही, माझं काय चुकले आणि मलाच का तुम्ही नकार देता ह्या घरात येण्यासाठी, असं म्हणत आजीशी एकदम मुजोरपणे ती बोलू लागते. आणि तिने काल ज्या चिठ्ठीवरती सही घेतली ती चिठ्ठी ती आजीला दाखवते. आजी घेते आणि फाड फाड फाडून टाकते. आजीला ती सांगते आता जरी ही चिठ्ठी फाडली असेल तरी माझ्याकडे अजूनही एक कॉपी आहे तिची, तुम्ही माझ्याशी खोटं बोललात, मला उद्या ये कामाला सांगितलं आणि दुसऱ्याच मुलीला कामाला ठेवलं, आता त्या लेटरवर तुम्ही न बघता सही केली होती ती तुमची चुकी, आता त्या लेटरवरती माझं नाव आहे, तुम्ही मला अपॉइंट केलं आहे, त्यामुळे तुम्ही मला घराच्या बाहेर पोलिसांना बोलवूनसुद्धा काढू शकणार नाही, अशी माझ्याकडं त्या लेटरवर लिहिलेलं आहे. आता आजीला ह्या गोष्टीचा फार राग येतो, मला ह्या घरात तू नको आहे म्हणजे नको आहे. तेव्हा आजीसमोर पण रमा म्हणते तुम्ही कितीही चालाखी करा पण मी ह्या घरात येणार म्हणजे येणार, कारण माझा नवरा ह्या घरात आहे म्हटल्यावर मी येणारच ना.
आजीसमोर आता एवढ्या छानपणे स्वतःची बाजू रमाने मांडलेली असते. आजीला अजिबात नकार द्यायला चान्सच ठेवलेला नाही तिने. इतके पॉईंटशीर तिने पॉईंट तिच्या आजीसमोर मांडलेले असते. आजी कशी खोटारडी आहे हेही तिने तिथे सिद्ध करून दाखवलं. आणि आता काही केली तरी रमा ह्या घरातून जाणार नाही म्हणजे नाही. आणि पुढे आपल्याला असं पाहायला मिळतं, सीमाला अक्षय म्हणतो त्या दोन वेण्यावाल्या मुलीला आपल्या घरात का ठेवले? तिने ना ह्या रेवाशी भांडण केले, तिला अजिबात आवडत नाही, मग त्या मुलीला पण आपण आपल्या घरात ठेवायचं नाही हां आई, असं तो बोलत असतो. आणि त्याला समजवत सीमा सांगत असते असं काहीही नाही, तिला खूप गरज आहे कामाची, त्याच्यासाठी आपण ठेवले. आणि इकडे बाहेर रमाची एंट्री घरात होत असते आणि त्याच वेळेला आजी ती सध्या समोर दारात उभी राहते येऊन, तू या घरात रमा मुकादम बनून येऊ नाही शकणार. तेव्हा ती म्हणते मी तर रमाच तर बनली आहे ना, पण गळ्यातलं मंगळसूत्र काय करते तुझ्या गळ्यात, ते काढ माझ्या हातात दे आणि मग घरात एंट्री कर, असं आजी तिला सांगते. ती म्हणते फक्त माझा नवरा माझ्यासाठी महत्त्वाचा आहे, गळ्यात मंगळसूत्र असो नसो त्याचा काही मला फरक पडत नाही म्हणत ती काढून आजीच्या हातावर टेकवते. पुढे जे काही होईल ते पाहणं रंजक ठरणार. त्याच्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.